मी विचार करतो यार, माझ्याकडे जर बाईक असेल तर मी तिथे उतरवली नसते किंवा तिथे घातलेच नसते. त्या ठिकाणून तो कार घेऊन आला. या ब्रिजवरून मला बाईक घेऊन जायचे होते, ते आमचं स्वप्न सगळ्यांचंच, ते ते अपूर्ण राहिले. पण
Brother, don't panic, don't panic, don't panic, relax, relax, don't panic, relax, relax.
Kedarnath राईडमधला आपला आजचा हा सातवा दिवस आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात आणि शेवट आपण rishikeshमध्ये करणार आहोत, ज्यात आपण rishikeshमधला stay, Ram Laxman bridge, river rafting आणि एक खास गोष्ट बघणार आहोत.
भोले जी की नगरी, भोले जी की नगरी, भोले जी की नगरी, रात भर जगरी, भोले को पाने के खातिर ये दुनिया भगरी. सारी चिंताओं से, दुनिया भर की बलाओं से मैं बच के बैठा rishikesh में,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवातच खूप एनर्जेटिक झाली, कारण काल आपल्याला तितकीशी रेस्ट मिळाली आपल्या बॉडीला. तर काल आम्ही पोहोचलो इथे rishikeshला. rishikeshच्या कॅम्पमध्ये आपण आता स्टे केलेला आहे. तर या कॅम्प साईटचं नाव आहे टिटोज रिसॉर्ट. ही आपल्याला एका मित्रा थ्रू रेफरन्सने या लोकेशनबद्दल कळालेलं आणि मी बघितली लोकेशन, मला आवडली आणि डिरेक्टली मी इकडे येऊन आता स्टे केलेला आहे. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी स्टे करतो किंवा एखाद्या ठिकाणी आपण राहायचा विचार करतो तेव्हा आपल्याला काय हवं असतं? एक प्रॉपर स्टे हवा असतो, प्रॉपर फूड हवं असतं आणि आपल्याला असा हा प्रॉपर व्ह्यू हवा असतो. हे तिन्ही पॉईंट आपल्याला या लोकेशनला बघायला मिळतात. तर आता मी तुम्हाला दाखवतो मी ज्या ठिकाणी राहिलोय ते कॉटेज मी तुम्हाला आता दाखवतो. त्यानंतर इथे फक्त कॉटेजेस नाही आहेत, इथे तुम्हाला टेंट देखील बघायला मिळतील, स्विस टेंट देखील बघायला मिळतील. तर पहिल्यांदा आपण सुरुवात करूया आपल्या कॉटेजपासून, या दाखवतो. तर माझ्या पाठी हे सगळे कॉटेजेस आहेत. तर या इथल्याच एका कॉटेजमध्ये मी राहिलोय. तर हे काहीच आपलं कॉटेज आहे आणि आतमध्ये इतका असा हा स्पेस आहे, चार लोक तुम्ही आरामात झोपू शकता. फोर बेड दिलेले आहेत त्यांनी इथे आणि चार लोकांना झोपायला किंवा चार लोकांना इथे राहायला त्यांच्या सामानासोबत कसलाच प्रॉब्लेम नाही येणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला याचं टॉयलेट देखील तितकंच मोठं मिळतं, तितकंच क्लीन देखील मिळतं. तर एवढं मोठं असं त्यांचं टॉयलेट आहे. आता एक प्रश्न माझ्या मनात आहे की अरे ते इतकी थंड असते तर या कूलरची काय गरज आहे? तर इथे कूलर तर आहेतच आहेत आणि कूलर सोबत इथे वरती तुम्हाला एसीचा ऑप्शन देखील मिळतो. आणि आता वेळ आले तुम्हाला स्विस टेंट दाखवायची. आता टेंट म्हटलं तर आपल्याला काय होतं की आपण जे टू पर्सन थ्री पर्सनचे टेंट नेहमी आपल्या मनात येतात, कारण आपल्या साईडला म्हणजे महाराष्ट्र साईडला आपण नेहमी तेच टेंट वापरत असतो. त्यावरती टेंटचं डेफिनेशन आहे ना ते चेंज होतं आणि ते एक वेगळ्या प्रकारचे टेंट आपल्याला बघायला मिळतं ज्यामध्ये तुम्हाला सर्व फॅसिलिटी मिळतात. त्यातलाच एक टेंट आता मी तुम्हाला दाखवतो.
rishikesh में, rishikesh में.
तर इथे इतके असे काहीसे टेंट आहेत, त्यातलाच एक टेंट आता मी तुम्हाला दाखवतो की तो आतमधून दिसतो कसा. तर हा देखील टेंट आपल्या रूम इतकाच, मतलब आपल्या कॉटेजेस इतका स्पेशियस आहे. इथे देखील चार बेड त्यांनी इथे दिलेले आहेत, चार लोक त्यांच्या लगेज सोबत इथे आरामात राहू शकतात. आता तुम्ही म्हणाल की इथे जर टेंट आहे तर टेंट म्हटलं की किंवा आपल्या इथे आपण जेव्हा टेंटमध्ये स्टे करायला जातो तर आपल्याला कॉमन टॉयलेट बघायला मिळतात. तर हे जे स्विस टेंट आहेत इथे तुम्हाला कॉमन टॉयलेटची गरज नाहीये, टेंटलाच अटॅच तुम्हाला इथे वॉशरूम बाथरूम तुम्हाला बघायला मिळतं, ते मी तुम्हाला दाखवतो. तर इथे तुम्ही बघाल तर तर इथे तुम्हाला तुमचं तितकंच मोठं असं वॉशरूम बघायला मिळतं आणि ते देखील तितकंच स्पेशियस देखील आहे. ज्या तुम्हाला रूममध्ये मिळतात त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला टेंटमध्ये अवेलेबल होऊन जातात. त्यामुळे जर तुम्ही कॉटेज घेताय तर कॉटेज तर बेस्ट आहेच आहे. जर तुम्हाला एक टेंटमध्ये राहायची वाईब जर तुम्हाला हवी असेल विथ सगळ्या फॅसिलिटीज तर तुम्ही या टेंटमध्ये नक्की येऊन स्टे करू शकता. तर गाईज इथल्या दिवसाची सुरुवातच इतकी छान झाली आहे ना. तर मी इथे आलोय, तुम्हाला जर इथे या ठिकाणी यायचं असेल तर या जागेचे ओनर आपल्यासोबत आहेत, तर ते आपल्याला या जागेबद्दल थोडंफार सांगतील. सो कैसे हो धनंजय सर?
हेलो, बढ़िया सर.
हां, तो मला यांचा रेफरन्स एका फ्रेंडकडून मिळालेला, मी जस्ट कॉन्टॅक्ट केला आणि आज इथे आलो आहे आणि म्हणजे मी हॅपी आहे या प्लेसकडून. तर तुम्हाला देखील इथे यायचं असेल तर इथले काही डिटेल्स आहेत, जसं की तुम्ही आता यातले कॉटेजेस बघितले, टेंट बघितले, तुम्हाला ने तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न आले असतील की याची प्राईस किती आहे, कॉस्टिंग किती आहे, अफोर्डेबल आहे की नाही. तर मी सांगतो गाईज, खरंच या ठिकाणी ही प्राईस ही नक्कीच अफोर्डेबल आहे. तुम्ही जर इथे येत असाल तर नक्की एकदा इथे येऊन स्टे करू शकता. बट त्याआधी मी तुम्हाला या जागेची प्राइसिंग सांगतो. अपने नाम से अगर कोई आएंगे तो उनके लिए क्या कॉस्ट रहेगा?
तो उनको फुल डिस्काउंट मिलेगा और जो भी एसी कॉटेज का तो वही रहता है फिफ्टीन हंड्रेड, लेकिन आपके लिए लगा देंगे थर्टीन हंड्रेड पर पर्सन.
हाँ हाँ, ओके,
उसमें आपका फ्रूट वगैरह भी ये सब इंक्लूड रहता है सारा, फोर टाइम का।
इन्क्लुडिंग फूड आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हां,
और स्विमिंग पूल वगैरह, डीजे नाइट वगैरह, ये सारा कुछ यहाँ पे सब होता ही है।
हम्म
और एक टेंट और है हमारा यहाँ पे, स्विस कैंप है, उसका ट्वेल्व हंड्रेड रहता है, लेकिन आपके लिए हज़ार रुपये पर पर्सन होगा।
हम्म हाँ, क्या बात है, क्या बात है. इतके तर याहून जास्त तर मी पे केलेत. <laughs> अभी ये सब हो गया स्टे का. अगर आप एक्टिविटीज़ वगैरह क्या कराते हो या ट्रैक वगैरह, अगर यहाँ उत्तराखंड में मोस्टली लोग ट्रैक के लिए आते हैं.
ट्रैक पूरा उत्तराखंड उत्तराखंड हिमाचल के ट्रैक कराते हैं हम।
हाँ, हम्म,
केदारनाथ रहा, नागटिब्बा रहा, केदारकंठा रहा, तो तुंगनाथ रहा, चंद्रशिला, ये सारे ट्रैक हम कराते हैं।
हाँ हाँ, ओके, ठीक है. मतलब आप overall all in one package हो.
और हाँ, यस।
ठीक आहे, आपके पास यांच्याजवळ या, यांच्याकडून पॅकेजेस बघा. तुम्ही ट्रेक करायचं तुम्हाला ट्रेक करू शकता, राहायचं आहे तुम्ही राहू शकता. रिव्हर राफ्टिंग मेन गोष्ट जे की आम्ही जे की आम्ही आज करणार आहे.
राम झूले भी ऑफिस है हमारा, राम झूले भी ऑफिस है।
हां हां, आता रामझुलाचं याने नाव घेतलेलं आहे, तर रामझुलाला जाऊन आपण आता बाईक चालवणार आहे आणि त्यानंतर आपण आता रिव्हर राफ्टिंग देखील करणार आहे. ठीक है सर, तो अभी मैं आपको वहीं पे आके मिलता हूँ.
हाँ, ओके, राफ्टिंग पे मिलते हैं।
ठीक है, मिलते हैं.
Okay sir.
राफ्टिंगचं नाव घेतलं तर मला आता थोडीशी भीती वाटते, कारण मला पाण्याची थोडीशी भीती वाटते आणि त्या फोर्समध्ये इतकेच व्हिडिओ मी बघितला रिव्हर राफ्टिंगचे, बघायला खूप इंटरेस्टिंग आणि ॲडव्हेंचरस वाटतं, बट ते मी आता करणार आहे. पण मी एकदम असं आतमधून असं असं झालं आहे माझं, काही नाही केल्याशिवाय देखील आपल्याला कळणार नाही आहे. तो आता इथून आपण निघणार आहे रामझुलाला आणि रिव्हर राफ्टिंग करायला. आणि या व्हिडिओचा एंड किंवा इंटरवल नंतरचा पुढचा जो भाग आहे ना तो खूप स्पेशल असणार आहे, तो मी आता नाही सांगत आहे तुम्हाला. तो प्लेस किंवा ते जे काही फुटेज आहे ना ते डिरेक्टली मी तुम्हाला आपल्या रिव्हर राफ्टिंग नंतर दाखवेन. तर काय इथून आम्ही आता निघालोय आमच्या पहिल्या ॲडव्हेंचरकडे, म्हणजेच रामझुला. तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं की लोक यार त्या ब्रिजवरती बाईक चालवतात, म्हणजे हँगिंग ब्रिज आहे तो आणि हँगिंग ब्रिजवरती बाईक चालवतात. सो तो एक बाईक चालवणं त्या ब्रिजवरती एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहेच आहे आणि त्याहून थ्रिलिंग एक्सपिरियन्स आपल्यासाठी हा असणार आहे रिव्हर राफ्टिंग. रिव्हर राफ्टिंग म्हणतात माझ्या पोटात तर आता खरं गोळा येतोय, बट आपण करताना बघूया की नक्की तो एक्सपिरियन्स आहे तरी कसा, लोक काय एवढं रिव्हर राफ्टिंगच्या प्रेमात आहे किंवा काय एवढं रिव्हर राफ्टिंगचं क्रेज आहे ते. ओके, rishikesh पासून आमची लोकेशन अठरा किलोमीटर आहे आणि एक तासभर लागतो तुम्हाला या लोकेशनला पोहोचेपर्यंत. बट लोकेशन वर्थ it आहे. तुम्ही जर इथून पुढे केदारनाथ बद्रीनाथ जर करत असाल तर तुम्ही या लोकेशनला येऊन तुम्ही नक्कीच राहू शकता. आणि लोकेशन तर तुम्ही आता बघून झालीच आहे तुमची, आता तुम्ही इथून पुढे ॲडव्हेंचर्स देखील बघा. मला सेम सेम टू सेम ही लडाखची वाईब्स देते आणि सिमिलरच आहे, काही फरक नाही रोडमध्ये, अशाच रोड आहेत, फक्त इथे काही पॅचमध्ये एवढासा डांबर नाही आहे. मी मी संस्कार केलेला त्याचं बोलतोय मी. आणि इथे डांबर आहे, इथे असा फरक आहे हा. पण रोड म्हणा किंवा डोंगर म्हणा हे अशीच आहे. ते थोडेसे हरेभरे डोंगर आहेत, तिकडे सगळे ओसाड ओसाड डोंगर आहेत. बट जो थ्रिलवाला एक्सपिरियन्स आहे, बाजूला दरी आणि आपण रोडच्या डोंगराच्या जस्ट बाजूने चाललोय, तो एक्सपिरियन्स आपल्याला इथे मिळतो. इकडे तुम्हाला अशी रोडची कामं होताना तुम्हाला वारंवार दिसतात.
भोले जी के नगरे रात भर जगरे, भोले को पाने के खातिर ये दुनिया भगरी।
ऐक,
सारी चिंताओं से दुनिया भर के बलाओं से मैं बच के बैठा rishikesh में, साधु संत के वेश में मैं रहता ऐसे देश में। भोले जी की नगरी रात भर जगरी, भोले को पाने के खातिर ये दुनिया भगरी। राम झूला लक्ष्मण झूला घूम रहा मैं खुल्लम खुल्ला, साथ में बहरी हवा सुरीली गंगा जी के लहरें गीली। नीलकंठ मुझको जाना जी जाना भगवा ड्रेस में, मैं आया ऐसे देश में मैं खुश हूँ rishikesh में, rishikesh में।
तर आम्ही आता रामझुलावरती आहे आणि जेवढं आम्ही ऐकलं होतं, जीवन तू गेलेला आहे या ब्रिजवरून बाईक घेऊन?
हो, बाईक आहे.
तर जीवन देखील दोन वर्षापूर्वी बाईक घेऊन इथून गेलेला, बट लास्ट इयर की याच वर्षी इथे पाऊस एवढा जास्त झाला की ऑलमोस्ट या ब्रिजच्या थोडासा खालीपर्यंत लेवल राहिलेला नाही, तर पूर्णपणे पाणी इकडे भरलेलं आणि त्यामुळे हा जो ब्रिज आहे तो डॅमेज झाला आणि त्याच कारणामुळे इथून आता तो बाईक घेऊन जाणं किंवा गाड्या घेऊन जाणं या ब्रिजवरती बंद केलं. नाहीतर माझी खूप जास्त इच्छा होती की यार या ब्रिजवरून मला बाईक घेऊन जायचे होते, ते आमचं स्वप्न सगळ्यांचंच ते ते अपूर्ण राहिले. पण बोल की
तुम्ही सगळ्यांनी इन्शुरन्स काढलाय का? हा ब्रिज हलतोय.
नाही, सगळ्यांच्याकडे बघून वाटत नाही कोणाचा इन्शुरन्स असेल.
त्यांचा आहे, पोलीसवाल्यांचा आहे, काही टेन्शन नाहीये.
पोलीसवाल्यांचा
माझा नाही.
तुझा आहे का मेडिक्लेम?
फुल फुल कव्हर आहे ते.
फुल कव्हर आहे, फुल बॉडी कव्हर आहे.
<laughs>
हा, मग झुला हलतोय, काय झालं?
हा हे बा घेऊन जाईल.
नो बडचूक. हे बघ, याचा मेडिक्लेम आहे का?
ए बाबा बाबा
मा- मागचा शॉट घेत. ओ my God, पाहिजे का ब्लॉग करायला? तुला घेऊन जा, श्री फ्री मध्ये देतो. नाही कळालं मंकीला, नाही कळलं. कळलं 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 कळलेलं आहे.
बावरला तो, बावरलाय तो.
<laughs>
rishikesh मध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेणारे दोन ब्रिज आहेत. एक आहे रामझुला, एक आहे लक्ष्मण झुला आणि आता आपण तेच बघणार आहोत. जवळजवळ नव्वद वर्षापासून गंगा नदीवर थाटपणे उभा असणारा हा लक्ष्मण झुला पण आता पर्यटकांच्या आणि स्थानिक लोकांच्या सुरक्षेला लक्षात घेऊन हा ब्रिज सध्या बंद करण्यात आला आहे. एकोणीसशे तेवीसमध्ये ब्रिटिश सरकारने हा ब्रिज बांधला होता, पण त्याच वर्षी पाऊस खूप जास्त झाल्यामुळे त्या पाण्यासोबत हा ब्रिज देखील वाहून गेला. पण त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसमध्ये या झुल्याच्या बांधणीस पुन्हा सुरुवात करण्यात आली आणि तब्बल तीन वर्षाच्या कालावधीनंतर अकरा एप्रिल एकोणीसशे तीसमध्ये हा झुला पूर्ण बांधून झाला. हिंदू कथेनुसार असं म्हटलं जातं की लक्ष्मण यांनी याच जागी जूटच्या रशीच्या साह्याने गंगा नदी पार केली होती आणि त्यामुळेच या ब्रिजला लक्ष्मण झुला असं म्हटलं गेलं. आणि आपण आता ज्या ब्रिजवरती उभा आहे हा ब्रिज आहे रामझुला. रामझुल्याची उंची तब्बल सातशे सत्तर फूट आहे. रामझुला हा एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बांधण्यात आला होता. rishikesh मधला हा एक मुख्य ब्रिज आहे आणि हा ब्रिज लक्ष्मण झुलापेक्षा मोठा आहे आणि त्यामुळेच या ब्रिजला रामझुला हे नाव देण्यात आलं. आता हा ब्रिज थोडासा कमकुवत झाल्यामुळे या ब्रिजवरती गाड्यांना येण्या जाण्यास बंदी घातली आहे. तर जसं आता आपण रामझुला बघितला, रामझुला बघून आपली जी ॲक्टिव्हिटी करायची होती रिव्हर राफ्टिंगची, त्या ॲक्टिव्हिटी करायला आपण निघालोय. आणि या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला बाईक इथेच लावून आपल्याला त्यांच्या जीपमध्ये या कारमध्ये बसून जावं लागतं. सो आम्ही सगळे आता कारमध्ये बसलोय. तर काय तुम्ही एक्सायटेड आहात का रिव्हर राफ्टिंगसाठी?
येस, how the जोश.
Hi sir.
एखादाच आहे फक्त.
<laughs> सगळे टरकलेत बाकीचे.
तर असा एक फॉर्म भरून द्यावा लागतो रिव्हर राफ्टिंगच्या आधी. स्वतःच्याच जीवाचे स्वतः जिम्मेदार आहात, जर काही झालं तर ही लोक जिम्मेदार नाही आहेत.
पोरांनो, आता रेडी राहा, फॉर्म भरतोय, सुरुवात होईल आता.
You fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
तर पोहोचलो इथे आपण रिव्हर राफ्टिंगसाठी आणि काय गाडी आणली यार त्यांनी. म्हणजे मी विचार करतो यार, माझ्याकडे जर बाईक असेल तर मी तिथे उतरवली नसते किंवा तिथे घातले नसते. त्या ठिकाणून तो कार घेऊन आला. तर हे पूर्ण असं रेगिस्तान टाईप आहे, इथे सगळी रेती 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 आहे आणि इथूनच आपल्याला आता रिव्हर राफ्टिंग करायचं आहे. जे पण तुमच्याकडे जे काही सामान असतं जे भिजणार वगैरे, त्यासाठी लोक बाईक बॅग प्रोव्हाइड करतात. त्या त्या बॅगमध्ये आपण सगळं ते सामान द्यायचं त्यांच्याकडे असं भरून आणि काय नाही, मग रिव्हर राफ्टिंगला सुरुवात करायची. मी विचार करतोय आपण कॅमेरा देऊ की नको देऊ. तर वरून ती नदी वाहत आली इथे आणि खाली जो पाण्याचा प्रवाह आहे ना एकदम संत, एकदम संत आहे. त्यामुळे आम्हाला वाटलं की रिव्हर राफ्टिंगला काय मजा वगैरे येणार नाही, बट जेव्हा इथे आलो हे बघितलं आणि पोटामध्ये गोळाच यायला लागला माझ्या. पाण्याचा फोर्स बघा किती आहे. होय, कसं वाटतंय फर्स्ट टाइम रिव्हर राफ्टिंग?
छान वाटत, छान छान.
पोटात गोळा
नाही, अजिबात नाही.
बसल्यावर येणार.
बसल्यावर येईल.
<laughs> याआधी मी फक्त कायाकिंग केली होती, मी प्रतीक्षाने सोबत केलेली, आम्ही कर्नाटकला असताना. त्या तेव्हापासून एवढा काय पाण्याचा आणि माझा संबंध आला नाही. स्विमिंग पूलमध्ये एखाद वेळा गेलो असेल आणि बस तेवढा. आणि त्यानंतर पहिल्यांदा या पाण्याच्या फोर्समध्ये जायचा मी विचार केला, पाण्याची एवढी भीती वाटत असताना देखील.
ओके, सभी लोग ध्यान से सुनना, ठीक है। ये बोट है, बोट का फ्रंट साइड है, बोट का बैक साइड है। बैक साइड में आप लोग का गाइड बैठता है, फ्रंट साइड में आप लोग बैठते हो। फ्रंट साइड की पहचान, फ्रंट साइड में बोला दिख रहा है एक्स्ट्रा रोप ये होता है। ओके, थ्री बैठेंगे लेफ्ट साइड, थ्री बैठेंगे राइट साइड। बोट में बैठने का तरीका, जो दो बंदे फ्रंट में बैठेंगे थोड़ा फास्ट बैठा चलाना, बैठना किस तरह से देखिए, जो बंदा लेफ्ट साइड बैठता है सॉरी राइट साइड, राइट वाला पाँव पॉकेट में, लेफ्ट वाला पाँव बैक साइड में, प्रॉपरली बाहर होकर बैठना।
लक्ष देऊन त्यांच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही बोटमध्ये बसलो. सुरुवात तर आमची एकदम संत झाली, पण पुढे खरी राफ्टिंग काय असतं हे आम्हाला जाणवलं.
चलिए आराम से, माउथ माउथ क्लोज करके brother, don't panic, don't panic, don't panic, relax relax, don't panic, relax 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 relax. मैया की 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 हर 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 आओ तो जोश, आओ तो जोश, आओ तो जोश।
ए ए रशी पकड, रशी पकड जो.
कैसे लग रहा है ब्रदर, मजा आ रहा है?
अरे बहुत सही है, बहुत सही है.
Okay stop, okay team, thank you, good paddling. Three time loud cheers करेंगे, बोलो गंगे मैया की की की।
जय जय जय.
चले guys, ready, one two three कड़क।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चलो स्लो, ए इधर से चलो यार. डेढ़ सौ रुपये कार्ड इसका. तर river rafting करून आपण आलो पुन्हा धनंजयच्या ऑफिसमध्ये. तर हे काहीसं त्याचं ऑफिस आहे, इथून तो सगळ्या गोष्टी ऑपरेट करतो आणि यांच्याकडे काय काय होतं ते मी तुम्हाला दाखवतो. त्यांच्यामध्ये बंजी जम्पिंग आहे, one eighty feet, one forty feet, इथे तुम्हाला ज्या ॲक्टिव्हिटी दिसतात त्या सगळ्या करतात. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे तुम्हाला, तुम्ही जर इकडे ट्रेननी वगैरे येत असाल, आता मी कसं बाईक घेऊन मुंबईवरून इथपर्यंत आलो, जर तुम्हाला तो पर्याय निवडायचा नसेल किंवा एवढी लांब बाईक राईड करायची नसेल, हरिद्वारला तुम्ही उतरून जर तुम्हाला बाईक वगैरे हवे असतील तर धनंजय आहेत ते बाईक वगैरे अरेंज करतात. तो आप कौन सा कौन सा बाइक यहाँ पे रखते हो और बाइक पर डे क्या कीमत पे देते हो?
बुलेट हो गया, यहाँ पे बुलेट मिलती है, हिमालयन भी है।
हाँ.
और जो बुलेट का जो प्राइस है वो फिफ्टीन हंड्रेड पर पर्सन रहता है, पर डे का रहता है।
हाँ हाँ.
तो उसके लिए, लेकिन आप आपके थ्रू जो भी आएगा उसके लिए डिस्काउंट होगा यहाँ पर।
आपल्याकडून जे कोणी येत असतील तर हिमालय त्यांना हवी असेल तर दोन हजार रुपये पर डेचा इथे रेट चालू आहे. पण आपलं तुम्ही जर नाव घेतलं तर तुम्हाला पंधराशे रुपये पर डे मिळेल. आणि बुलेट तुम्हाला पंधराशे रुपये इथे सगळीकडे मिळते पर डे, पण आपलं नाव तुम्ही घेतलं तर बुलेट तुम्हाला बाराशे रुपयाला ते मिळून जाईल. आणि स्कूटीच्या नॉर्मल रेट आहेत पाचशे सहाशे रुपये, ते तुम्ही इथे आल्यावरती बघू शकता. सो बहुत अच्छा लगा. कैंप साइट पे तो मिले ही मिले, अभी आपके ऑफिस में मिले, अभी शाम को और वापस कैंप साइट पे मिलेंगे क्योंकि आज
Thank you भैया। ये अपनी साइट है और ये अपनी कंपनी है ऑफिस वेकेशन।
हाँ ये हां तर तुम्ही आल्यावरती इथे नक्कीच ऑफबीट वेकेशनला धनंजयला नक्की एकदा भेट द्या. स्टेचं ॲडव्हेंचरच्या सगळ्या गोष्टी हे लोक मॅनेज करतात, ट्रेक वगैरे सगळ्या, त्यामुळे आल्यानंतर तुम्ही एकदा इथे त्यांना नक्की भेट द्या. आज आपण राम लक्ष्मण झुला पाहिला आणि त्याचसोबत आज आपण river rafting देखील केली. आणि आता जे काही मी ठरवलं होतं ते मला माहीत नव्हतं की माझ्यासोबत हे होईल नाही होईल, पण ते करण्यासाठी, ते बघण्यासाठी, ते अनुभवण्यासाठी तर आपण आलो आता या त्रिवेणी घाटावरती. आजपर्यंत बऱ्याच लोकांच्या व्हिडिओजमध्ये, रीलमध्ये मी एक गोष्ट बघितली होती की एका नदीची पूजा केली जाते, ती मला जवळून समोरून अनुभवायची होती आणि तोच अनुभव घ्यायला मी इथे आलोय. आणि आता चला आपण सगळ्यांनीच मिळून ही गंगाआरती करूया.
जो पास तेरे वही तेरा, बाकी सब मोह का फेरा। तू क्यों समझ ना पाया, तन मिट्टी है मन माया। भगवा चोला तन पे जो तू ओढ़े, हर चोला तो जाएगा पीछे छोड़े। मन पावन हो गंगा में डूब नहाए, मन रावण तो पुण्य बहाए। हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे। जो पास तेरे वही तेरा, बाकी सब मोह का फेरा। तू क्यों समझ ना पाया, तन मिट्टी है मन माया। भगवा चोला तन पे जो तू ओढ़े, हर चोला तो जाएगा पीछे छोड़े। मन
तर काही जस्ट आम्ही आता गंगा आरती करून आलोय आणि एन मोमेंटला असं वाटलं होतं की बट स्टील एन मोमेंटला असं काही असं झालं की आम्ही गंगा आरतीला पोहोचलो. फक्त पोहोचलोच नाही, आम्ही तिथे उभं राहून आरती देखील केली.
केली.
हे सहसा जास्त लोकांना पॉसिबल होत नाही, ते आम्हाला पॉसिबल झालं.
हो, मलाही खूप छान वाटलं, छान एक्सपिरियन्स होता गंगा आरतीचा. अचानक सगळं झाल्यामुळे काही प्लॅन नव्हतं. भेटली ना? हां, ह्यांना पण मिळाली आरती.
सगळ्यांना भेट, प्रसाद भेटला, आरती करायला भेटली.
मिळाली आरती करायला मिळाली. Very good. प्रसाद नाही आम्ही खाल्ला, आरती भेटली.
व्हिडिओ पण काढायला भेटला, सगळं झालं, चांगलं आलं एकदम व्यवस्थित.
हा काय सांगतो माहितीये का, तीस सेकंडची व्हिडिओ ना, तीस सेकंडची.
काय
अरे दोन दोन सेकंड आरती देतात, तीस सेकंडची आहे.
ठीक आहे.
हे बाबा ह्याला.
तर आता असं झालं की आम्ही सकाळपासून कोणीच काही खाल्लं नाही, त्यामुळे आता पहिल्यांदा आपल्याला कॉटेजवरती जायचं आहे. थोडं का होईना काहीतरी खायचं आहे, कारण पूर्ण दिवस आपला असाच बाहेर फिरण्यामध्ये गेलेला आहे. आणि हेच ते सरप्राईज होतं आणि हेच सरप्राईज होतं जे मी तुम्हाला बोलत होतो की मला तुम्हाला द्यायचं आहे आणि ते मी आता तुम्हाला दिलं आणि मी स्वतः देखील सरप्राईज झालो. एक पॉईंट असा होता की मला वाटलं नव्हतं की हे सगळं मला अनुभवता येईल, असं काहीसं झालं होतं. आपल्या बाईकचा प्रॉब्लेम झाला होता, बट तो एन मोमेंटला सॉर्ट झाला. आपण इथे पोहोचलो आणि फायनली आपण गंगा आरती केली. आज खूप खुश आहे मी, मस्त. हर हर गंगे. जस्ट काय आपण कॉटेजवरती पोहोचलो कॉटेजवरती पोहोचलो मस्त इथे दांडियाची गाणी लागली जातात, कारण आता नवरात्री बसले तिथे आणि सकाळपासून काही न खाल्ल्यामुळे आपल्याला भूक देखील तितकीच लागली. सो आता पहिल्यांदा काहीसं खायचं आहे, जे की ऑलरेडी आपले सगळे मेंबर्स खायला बसलेत आणि आता मीही तिकडेच चाललोय. तर आज काय काय मेन्यू?
आजचा मेनू पनीरची भाजी आहे, पनीर मटर मिक्स डाळ काहीतरी आहे, सलाड, डाळ भात आणि चपाती.
हां
जेवण चांगलं आहे, एकदम चांगल्या पद्धतीचं जेवण
हां आता मलाही खूप जास्त भूक लागले, त्यामुळे मी देखील खाऊन घेतो आता.
आणि जेवण टेस्टी आहे खूप.
चांगला नाही
चांगलं जेवण आहे, आवडलं.
काल रात्री राजमा चावल होता, ते देखील खूप मस्त होता. डाळ पण मस्त होता त्यांनी.
हो, मस्त आहे.
भोले जी के नगरे रात भर जगरे, भोले को पाने के खातिर ये दुनिया भगरी। सारी चिंताओं से दुनिया भर के बलाओं से मैं बच के बैठा rishikesh में, साधु संत के वेश में मैं रहता ऐसे देश में।